सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार आणि मानाचा जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सर्वप्रथम हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब, मंचर नगरीचे शिल्पकार लोकनेते लोकनेते स्वर्गीय किसनरावजी बाणखेले, वंदनीय माजी आमदार शिवाजीराव बेंडे पाटील, स्वर्गीय अण्णा मोडे गुरुजी, स्वर्गीय ॲडव्होकेट अविनाशजी राणे साहेब आणि या नगरीचे माजी सरपंच स्वर्गीय लक्ष्मण अण्णा गांजाळे, तसेच माझे बंधू धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करते. आदरणीय व्यासपीठ आणि येथे जमलेले सर्वच माझे बंधू आणि भगिनींनो, या सभेचे प्रमुख उपस्थित रा मान्यवर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि किल्ले शिवनेरीचे शिलेदार आमदार शरददादा सोनवणे आणि उपस्थित असलेले सर्वच मन मान्यवर आणि पदाधिकारी आणि माझ्या माता ब बंधू भगिनींनो, मंचर नगरपंचायत आल्यापासून मंचरच्या विकसित मंचरच्या विकासात सर्वात मोठे योगदान असलेले आपल्या महाराष्ट्र राज्याचे यशस्वी विद्यमान उपमुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचा लाडका भाऊ माननीय एकनाथजी शिंदे साहेब खरं तर यांच्या विचारांना बळ देण्यासाठी आणि मंचरला स्मार्ट सिटी करण्यासाठी खरं तर मी आपल्यापुढे उभे आहे. मी सौ राजश्री दत्तात्रय गांजाळे, अर्थातच तुमची रेखा वहिनी. खरं तर कोणतेही मी कोणतीही नेता प्रवक्ता अजिबात नाही, मी तुमच्यासारखी सर्वसामान्य कार्यकर्ती आहे आणि गेल्या वीस वर्षात वीस वर्षाच्या काळात मी लोकसभा, विधानसभा किंवा जिल्हा परिषद असो या निवडणूक प्रचार प्र प्रचारात मी कायमच आपल्यासमोर आलेली आहे आणि आपण सर्वजण मला ओळखत आहात. खरं तर दत्ताभाऊंनी केलेल्या कामात तालुक्यात दत्ताभाऊंची जी आंदोलने असतील किंवा तीर्थयात्रा असतील त्यात सगळ्यांनी मला पाहिलेलं आहे आणि भाऊंच्या आंदोलनात प्रत्येक ठिकाणी मी त्यांच्या पाठीशी उभी आहे. कोरोना काळात ज्या भय या महा भयंकर संकटात भाऊंनी जी सेवा मंचरकरांची सेवा केली त्या सेवेचा अविरत वसा कायम मी माझ्या भाऊंपाठी मी कायम ढाल म्हणून उभी राहिलेली आहे. खरं तर आपल्या मंचरचे विजन हे एक दोन शब्दात मांडण्यासारखं नाही आहे.
मी आपल्या संकटमोचन पुस्तकातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि हे विजन आपले शाश्वत मंचर शाश्वत मंचर करण्यासाठी खरं तर ही लढाई आहे. ही लढाई अविरतपणे चालू ठेवण्यासाठी आपण मला आणि तसेच माझे आपले सर्व शिवसेनेचे शिलेदार, नगरसेवक पदाचे उमेदवार यांना आपण प्रचंड बहुमतांनी विजयी करा असे आवाहन करते. आणि जाता जाता एकच सांगते की दादा, मंचर हे शिवसेनेचं पाईक आहे आणि इथे येत्या तीन तारखेला शिवसेनेत नगर मंचर नगरपंचायतीवरती शिवसेनेचाच भगवा झळकणार आहे. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना.
दादा सोनवणे, उबाळेताई असतील, रमेश भाऊ असेल, भगवान शेठ पोखरकर असतील, राजश्रीताई सर्व व सर्व या ठिकाणी नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी उभे असलेले आपले शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार, आज या ठिकाणी अनेक भाषणं झाली आता, परंतु आज खऱ्या अर्थाने ही जी निवडणूक आहे ही धनदांडग्यांच्या विरोधात एक सर्वसामान्य शेतकऱ्यांची, त्याचप्रमाणे आपल्या सर्वसामान्य जनतेची आहे. गेली पंधरा दिवस मी तालुका प्रमुख म्हणून या ठिकाणी या निवडणुकी प्रक्रियेमध्ये आहे. अतिशय दादागिरीचं वातावरण मंचरमध्ये दिसतंय. एखाद्याच्या घरी जर कुणी गेलं तर दहा मिनिटात दुसरी गाडी येते, बाबा हो काय अडचण आहे, म्हणजे या ठिकाणी दादागिरी असेल, पैसा असेल, ह्या अनेक गोष्टी या ठिकाणी होतात. आज उमेदवार सतराच्या सतरा आज आपले शिवसेना पक्षाचे उभे आहेत, परंतु हे सतराच्या सतरा उमेदवार उभे करत असताना लखन सारखा उमेदवार आहे, आजही त्याच्या घरी दादागिरी होती, त्याच्या ज्या पाठीमागे कार्यकर्ते फिरतात त्यांना दादागिरी होती. पण लखन घाबरू नको, तू घाबरला नाही आम्हाला माहिती आहे, तू आज धैर्याने उभा आहे. आणि शिवसेना व शिवसेनेचे सर्व जे मतदार आहेत हे आपल्या सर्वांची पाठीशी उभी राहणार आहेत. मी दादा एकच तुम्हाला सांगतो, हे जे आज शिलेदार आपले सर्व उभे आहेत त्यांच्या पाठीमागे आपण आपली थाप कायम अशाच प्रमाणे ठेवा. आम्हाला खात्री आहे एकनाथभाई शिंदे साहेब या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्याचप्रमाणे नगर विकास खात्याचे मंत्री आहेत. गेल्या अडीच वर्षापूर्वी एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री झाले. मंचर नगर पंचायतमध्ये शिवसेनेच्या नगरपंचायत खात्याचा जो निधी जवळजवळ शंभर कोटीचा दिला तो आपणाला पाहिलेला आहे. परंतु या निधीच्या मार्फत कामे झाली, परंतु ती कशा प्रकारे झाली हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आज खऱ्या अर्थाने या नगरपंचायतवर भगवा फडकल्यानंतर शिंदे साहेब असतील, त्याचप्रमाणे शरददादा असतील, आपला शिवसेना असेल, आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहे. मी सर्व मंचरवासियांना सांगतो, मतदार बंधू भगिनींना सांगतो, तुम्ही या सर्व शिवसेनेच्या शिलेदारांच्या मागे खंबीरपणे पाठीशी उभे राहा. येत्या दोन तारखेला धनुष्यबाणाच्या चित्रासमोरील बटन दाबून आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार राजश्रीताई दत्तात्रय गांजाळे असतील, त्याचप्रमाणे सतराच्या सतराच्या उमेदवार यांच्या धनुष्यबाणाच्या चित्रासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने त्यांना विजय करा, हीच विनंती करतो.
आहे. खरं तर काही दिवसापूर्वी जर बघितलं आपण, अनेक मंडळी त्या ठिकाणी आमच्या शिवसेनेचा, विशेष करून या मंचरमधल्या अनेक शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. बऱ्याच जणांना अपेक्षा होती किसनराव की आपण त्या ठिकाणी जर राष्ट्रवादीमध्ये गेलो तर या ठिकाणी आपल्याला नगरसेवक पदाचं तिकीट मिळेल. लांडेवाडी गटाला फक्त दोन जागा त्या ठिकाणी मिळाल्यात, उरलेल्या सगळ्या जागा या निरगुडसर गटाला मिळाल्यात. कुठे आहेत आमचे शिवसैनिक, कुठे आमचा शिवाजी राजगुरू, कुठे आमचा रामदास जाधव, कुठे आमचा कल्पेश आप्पा बानखिले? अरे एक ना जवळपास डझनभर कार्यकर्त्यांची वाट लावून टाकली. आज खऱ्या अर्थानं हे जर आमच्यात असते तर त्या सर्वांना न्याय देण्याचं काम या शिवसेनेने केलेलं असतं. आज हे फक्त शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत घडले असं नाही, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत देखील तेच चालवले. भारतीय जनता पार्टी ज्यांनी खऱ्या अर्थाने या मंचरमध्ये रुजवली त्या संजू भाऊंना बाजूला करण्याचं कट कारस्थान या मंडळींनी केलं. आणि ते सर्व करत असताना प्रवीण शेट्टी हे सगळं बोलणं गरजेचं आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीशी जी युती झालेली आहे ती युती फक्त नेत्यांची झालेली आहे, खालच्या कार्यकर्त्यांची नाही. खालच्या कार्यकर्त्यांचं काय म्हणणं एकदा तुम्ही गल्लीमध्ये फिरताना तुम्ही खाजगीमध्ये विचारून बघा. ही सगळी मंडळी त्या ठिकाणी शिवसेनेच्या पाठीमागे आहेत. मग तुतारीचे कार्यकर्ते सुद्धा सांगतात की आम्ही दत्ताभाऊच्या पाठीमागे आहोत. याचं कारण असं आहे की या मंचरसाठी ज्याने स्वतःचं सर्वस्व अर्पण केलंय तो दत्ताभाऊ त्या ठिकाणी आज त्यांच्या पत्नी राजश्रीताई त्या ठिकाणी नगराध्यक्ष उमेदवार आहेत. खरं तर या ठिकाणी विकासाच्या बाबतीमध्ये अनेक वल्गना दोन तीन दिवस झालेत या ठिकाणी मेळावे सुरू आहेत आणि मेळाव्यांमध्ये सांगितलं जातंय की आम्ही या ठिकाणी निधीचा महापौर आणू आणि या मंचरचा विकास करू. पण आम्हाला तर विशेष वाटतंय की गेली चाळीस वर्ष सत्ता आपल्याकडे आहे आणि तुम्ही कोणत्या पद्धतीचा महा महापौर या मंचरमध्ये आणणार आहात?
एक राज्याचा नेता ते मी साधा आमदार, राज्यातलं वजन कमी झालंय आणि कमी झालेला माणूस महापूर आणू शकतो का हो? त्यामुळे आता या ठिकाणी महापूर वगैरे या सगळ्या गोष्टी आता आम्ही सोडून दिलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं या मंचरचा विकास जर कोणी केलेला असेल आपल्या सर्वांना ठाऊक आहे. दोन हजार बावीस साली दत्ताभाऊ गांजाळेंच्या नेतृत्वामध्ये या मंचर नगर नगरपंचायतची स्थापना करण्यामध्ये त्या ठिकाणी दत्ताभाऊंचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. या ग्रामपंचायतची नगरपंचायत करण्यामध्ये दत्ताभाऊंनी त्या ठिकाणी वारंवार मुंबईला हेलपाटे मारलेले आहेत. नगरपंचायत झाल्याच्या नंतर नगरविकास खातं कोणाकडे आहे? सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते आणि नगरविकास खात्याचे मंत्री देखील होते. तुम्ही माजी खासदारांच्या अनेक बाईट त्या ठिकाणी ऐकले असतील की तो गेल्या दोन अडीच वर्षामध्ये मला जो निधी मिळाला तो माझ्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये मिळाला नाही. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून जवळपास एकशे तीस कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी या मंचरसाठी आला. आता हा निधी ज्या वेळेला आला त्यावेळेला तुम्ही पाहिलं असेल प्रत्येकानं त्या ठिकाणी या निधीचं श्रेय घेण्याचं काम केलं, परंतु एक ओळीचं देखील शिंदे साहेबांचं नाव या मंचरच्या कुठल्याही विकास कामावर त्या ठिकाणी लावण्याची थोडी सुद्धा ताकद तुम्ही दाखवली नाही. आज तुमच्या पोस्टरवर शिंदे साहेबांचा फोटो तुम्ही छापता, खरं तर तुमच्या विधानसभेला आमच्या लाडक्या बहिणींनी तुम्हाला वाचवलंय आणि ही लाडकी बहीण योजनाच मुळात आमच्या शिंदे साहेबांची होती. त्यामुळे तुम्ही जिथं आहात ती केवळ शिंदे साहेबांची कृपा आहे आणि आज तुम्ही त्यांचा फोटो त्या ठिकाणी वापरता, परंतु त्यांचं नाव लावायला तुम्हाला लाज वाटते. याचा खरं तर मंचरकर जनता निश्चितपणाने येत्या दोन डिसेंबरला निर्णय घेणार आहे. आज या ठिकाणी शिंदे साहेबांच्या माध्यमातून जो निधी आलाय, मग बंदिस्त गटार असतील, कॉन्क्रीटचे रस्ते असतील, तुमचं ऑडिटोरियम असेल किंवा बाजारतळ असेल, एक ना अनेक कामं त्या ठिकाणी झाली. परंतु ही सगळी कामं होत असताना या सगळ्या कामाचं श्रेय तुम्ही घेतलं, या सगळ्या कामावर तुम्ही कॉन्ट्रॅक्टर नेमलेत, त्यांच्याकडून काय कमिशन घेतलं, काय केलं तुमचं तुम्हालाच ठाऊक. परंतु हे सगळं करत असताना ज्या नगरपंचायतच्या प्रशासनाने या ठिकाणी अनागोंदी कारभार केला त्याच्यावर मात्र तुम्ही वचक ठेवू शकला नाहीत. हा जनतेचा पैसा वारेमाप पद्धतीने खिशात घालण्याचं पाप त्या ठिकाणी प्रशासकानं केलं, मग तुम्ही त्या ठिकाणी गप का होतात? तुमचा काही त्याच्यामध्ये वाटा होता की काय, अशी शंका सर्वसामान्य मंचरकरांच्या मनामध्ये आली. आणि या सगळ्या विरोधामध्ये अरे ज्याने ही नगरपंचायत स्थापन केली, एवढा मोठा निधी आणण्यासाठी रात्रांचा दिवस केला, दत्ताभाऊ मात्र त्या ठिकाणी या भ्रष्टाचार विरोधामध्ये लढताना आपण सर्वांनी पाहिलंय. दत्ताभाऊ केवळ या भ्रष्टाचार विरोधामध्ये लढला असं नाही, दत्ताभाऊचे अनेक आंदोलन आहेत. संपूर्ण आयुष्य मंचरसाठी ज्याने समर्पित केलेला असा दत्ताभाऊ आहे. मग बिबट्याचं आंदोलन तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल.
अक्षरशः बिबट्याच्या पिंजऱ्यामध्ये बसलेला दत्ताभाऊ आम्ही पाहिला. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आठवडाभर पंधरा दिवसाचं आमरण उपोषण करणारा दत्ताभाऊ आम्ही त्या ठिकाणी पाहिलेला आहे. या भ्रष्टाचाराविरोधामध्ये उपोषण करणारा दत्ताभाऊ आम्ही पाहिलेला आहे. एक ना अनेक आंदोलनं त्या ठिकाणी दत्ताभाऊने केली, ती फक्त तुमच्यासाठी मंचरच्या सेवेसाठी त्या ठिकाणी केलेली आहे.
कारण नगर विकास जे खातं आहे ते आपले शिंदे साहेबांकडे आहे. मंचरचा विकास करायचा असेल तर मागच्या काळात तुम्हाला माहित आहे, जे मंचर शहराला जो निधी भेटला तो शिंदे साहेबांमुळे निधी भेटला. भविष्य काळात सुद्धा आपल्याला निधी पाहिजे असेल तर मंचर शहराचा विकास करायचा असेल तर आपल्या शिवसेनेशिवाय पर्याय नाही. येत्या दोन तारखेला धनुष्यबाणासमोर चित्रासमोर बटन दाबून आपल्या शिवसेनेचे सर्व उमेदवार निवडून द्या एवढी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.